ही मुगाची डाळ आहे अख्खी, त्याला मी थोडे भरट करून घेते. ही आंबाडीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हे बघा. आणि यातलं लागणारं साहित्य घेतलेलं आहे. कांदा, दोन मोठे कांदे मी कापून घेतलेले आहे आणि 2-3 मिरच्या, लसूण पाकळ्या घेतल्या आहे, अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहे. हा गोडलिंब घेतला आहे मी. आणि सुक्या मिरच्या याला खूप छान लागतात, तर त्या थोड्या सुक्या मिरच्या मी घालणार आहे फोडणीमध्ये. आणि ही मुगाची डाळ आहे, मी त्याला थोडी भरट काढून घेतली आणि ही अशी भरट मी लावणार आहे. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. मी थोडं आता जिरं मोहरी घालते. छान गरम झालं आहे तेल आणि कांदा घालते. या भाजीला कांदा भरपूर घालायचा, म्हणजे ती छान चव येते कांद्याला. आणि हे थोडं गोडलिंब, कांदा थोडा परतलेला आहे. मी आता जी अद्रक लसूण आणि पेस्ट केली होती मिरचीची ती घालते. हे बघा. आणि या सुक्या लाल मिरच्या यांनी चव खूप छान येते भाजीला. सुक्या लाल मिरच्या घालतात या आंबाडीच्या भाजीमध्ये, छान लागतात अगदी. रंगही सुंदर दिसतो बघायला आणि भाजी पण खूप छान लागते चवीला. हे बघा. आणि ही थोडी ना मेथी पण घालायची हिच्यात, म्हणजे बारीक मेथी मी बारीक करून ठेवलेली आहे. मेथीने खूप सुंदर चव येते आणि छान वाटते अगदी. ही मेथी अख्खी मी थोडी बारीक करून ठेवलेली होती, ती घालती. आणि थोडा हिंग पण घालायचा. हा हिंग घालते, हिंग घातला मी थोडा, हिंगाने पण छान चव येते. आणि मी हळद घालते, हळद घातलेली आहे. आणि तिखट आपल्याला घालायचं नाही आहे, कारण आपण ऑलरेडी मिरच्या आणि लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट पण करून घेतलेली होती थोडी, त्यामुळे हे थोडं धने पावडर मी घालते एक चमचा.
आता ही भाजी आपण सगळी धुवून चिरून ठेवलेली होती ती घालते. ही पूर्ण भाजी घालून घेते मी. पूर्ण भाजी घालून घेतलेली आहे आणि बघा छान अशी मिक्स करून घ्यायची. ही भाजी मी अशी मिक्स करून घेतलेली आहे बघा छान. आणि आता हे जे केलं होतं आपण मुगाच्या डाळीचे भरड ती मी घालते ह्याच्यात. आणि ही अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स करते. आणि ही अशी छान दाणे दाणे जे असतात ना, भरड करतो आपण मुगाच्या डाळीची, असे दाणे छान लागतात आणि खायला खायला दाताखाली येतात आणि खूप सुंदर लागतात. हे बघा, अशी छान मी ती मिक्स करून टाकली मुगाची डाळ. आणि मी थोडं पाणी घालते म्हणजे छान मुरून जाईल आणि ती शिजेल. बघा अशी छान मिक्स केलेली आहे. आणि हे आता चवीनुसार मीठ घालते. हे मीठ घातलेलं आहे, परतून घेते. आणि ही वाफेवरच अशी शिजू द्यायची छान कमी आचेवर. गॅस मंद करायचा आणि ही मंद आचेवरच शिजवून घ्यायची. अशी झाकून ठेवलेली आहे बघा, झाकून ठेवते आणि हे अशी छान शिजून जाईल. मग मंद आचेवरच शिजवायची, खूप छान जरा 10-15 मिनटं शिजवायची, म्हणजे ते मुगाची डाळ जी आहे ती छान शिजून जाईल आणि छान चव लागेल. ही अशी आंबाडीची भाजी रेडी झालेली आहे. बघा किती सुंदर आणि छान दिसते रंग वगैरे. ही मिरच्या घातल्या त्या मी त्या दिसतात आहे. आणि हे आंबाडीचं भाजीचं पान मी लावलेलं आहे तिच्यावर, असं हे छान प्रेझेंटेशन केलेलं आहे. आणि बघा अशी तयार झालेली आहे आपली आंबाडीची भाजी आणि इतकी सुंदर लागते ही आणि खावंशीच वाटते. आणि भाकरीसोबत तर फारच सुंदर लागते, पोळीसोबत पण छान लागते आणि भाकरीसोबत अति सुंदर आणि स्वादिष्ट आणि छान वाटते अगदी. खाऊन बघा, करून बघा आणि बघा खूप सुंदर आणि अशी मी सर्व केलेली आहे, प्रेझेंट केलेलं आहे. बघा अशी मुगाची डाळ मी घातली ती हिच्यात, तुम्हाला माहितीच आहे. आणि तुम्ही अशी मुगाच्या डाळीतली आंबाडीची भाजी एकदा करून बघा, काय चविष्ट लागते आणि खाऊन बघा. बघा खूप सुंदर.